नमस्कार मंडळी, मी सागर आणि आजच्या व्हिडिओ त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official या चॅनल तुझा परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आत्ता मी इले तुम्ही बघू शकता खैले तो काजी दिलाय मम्मी. तर आता आम्ही <clears throat> आडोवर गेला, खालच्या बाजू तो आडो होतो तो पूर्ण झालेलो असा. आणि बरोबर तुम्ही सकाळी गेलेले, मी फोंड्या वगैरे गेले, परत सावंतवाडीत गेले, ते सगळे व्हिडिओ मी या व्हिडिओ पुढे टाकतलं आहे. सकाळी काय माझा व्हिडिओ सुरुवात करू गावली नाही, जसं भेटलो वेळ तसे म्हणजे व्हिडिओ करत गेलं आहे आणि त्या त्याच्या पुढे टाकतलं आहे. तर आता इथून सावंतवाडीतून इलय तीन वाजता इले घराकडे, इलय झोपलं आहे, झोपलं म्हणजे झोप नाहीच लागली पण पडान होते. आता म्हटलं मग जाऊया काजीत. आता तेवढं तर आडो पूर्ण झालेलो असा, बट आता अकडसून ही साईड आहे इकडच्या, म्हणजे ही पूर्ण इकडची साईड आहे आणि ही जी मागे दिसतं आपण ही ती मागची पण असा. तर बघूया, तेवढ्या काय होणार नाही, जेवढे होईल तेवढे आता करणार, परत उद्या पण येऊ काय. तर परत त्याचबरोबर बघा मध्ये सावंतवाडीतून येताना मी ह्याच्यात नर्सरीत गेलेलो आहे. मस्त मस्त फुलं बिलं होती, परत वेगवेगळी झाडं होती, मस्त होता. आणि ते झाडांचे वेगवेगळे म्हणजे वेगवेगळे प्रकार होते, खूप प्रकार होते. आणि शेवंती वगैरे जे मी मी थोडक्यात शेवंती झाडं वगैरे म्हणजे आता आपल्याकडे जे नॉर्मली असतात तेच माहिती होती. ते बाकीची अशी जी हिरवा फुल होता वगैरे <clears throat> तर मी नाही बघले होते, पहिल्यांदाच बघले. मस्त मस्त झाडं होती. आणि काय होय इलय जरा थांब, बसलंय ना, आजी पण इली आहे बरोबर, मम्मी आजी आणि मी तिघांना इला. आता बघूया किती आडो होता तो. आणि थंयसून मग नंतर मग गेलं डायरेक्ट तो मग घरात गेले, गाडी कणकरीत लावली आणि घरात गेले. मग चला तर आताच्या व्हिडिओ सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आत्ता मी इलय फोंड्याक आणि आता जाते परत घराक. घराक जाऊन परत जावचा म्हाका सावंतवाडी. साधारण किती आपण बारा वाजता ते पोहोचता. गाडी हा दुसरी हा फोर व्हीलर हा गाडी राहता त्यांच्या. आता वाजले बरोबर पावणे दहा झाले. आणि आता मी इलयकडे आतेकडे आतेकडे इलय आणि आते जाऊचा होता आता घाटावर जाऊची आताकडे घराकडे. म्हणजे आता एस टी स्टँडवर सोडलंय आणि आता मी परत रिटर्न चाललोय. आता मग ही गाडी न्यायची हा सावंतवाडीत. फुलपाखरू बघा बसला.
हे बघा, एक मध्येच येताना रस्त्यात वेताळ बांबार्डे पणदूरमध्येचा साई सृष्टी पर्यटन. मस्त मस्त अशी फुलांची झाडं वगैरे आहेत. प्रत्येक प्रकारची फुलांची झाडं आहेत, किती भारी वाटतात. गोंडो बघा कसं हिरवट हिरवा कलरचा, काहीतरी वेगळाच नाव, शेवंती. हा शेवंती आहे, गोंडो नाही, सॉरी शेवंती, हिरवी पांढरी. आणि हे सगळी बघा माहिती दिलेली आहे, झाडं कसा लावायचा आहे आपण दिलेला, माती यांचे मिश्रण करून. हे बघा, या झाडाचं तुम्हाला सांगलं ना, किती काय झालं तरी मरणार नाही. आता हे कधी पावसात तोडलेलो आहे काय हो? होय. आता बघा पूर्ण वरच हा, पूर्ण ह्याच्यावरच आहे, खाली लाकडा सगळी, खाली त्याचा मूळ काय टेकला नाही, पण तरी पण एका पालवी बघा कशी इली आधी. ही बघा, ही नवीन पालवी इली आहे पूर्ण आहे काय, म्हणजे मरणार नाही, जगतच चांगले व्यवस्थित. आता ह्यो असो जर ठेवलात तर ह्याच्या आहे तो जगतलो. पूर्ण झालेली आहे इथं काल आणि हैसून पुढे ही बघा कशी, हा काय सांगता बघा, हैसून त्या तगत हो आणि स्वतः रमत गमत रमत तर गमत चालता आणि सांगता एवढा होय. हम्म चल आजीच्या पाण्याची बाटली बघा, एक बाटली होती कोयत्यान खोडून टाकलं, माका वाटलं अशीच बाटली आहे तर लय मोडून टाकलं. हे नवीन बाटली आणलं. हां हां तोड ना. आता ही एवढी वय झाली आहे करून, हे बघा इतकत वेळ लागलं थोडं, म्हणजे थोडं पण जरासं आम्ही पण उशिरा गेलो आज.
ऐसून घेतली बाय इतकत. आता उद्या ऐसून पुढे. आता चाललो घराकडे. आता जाऊचा परत कासरलीक आत्तेकडे. तर आत्ता येलो आम्ही वागद्यात आणि जाऊचा इकडे आपला कासरल फाटो येऊ. आई आई खाऊक येता. वाजले आता आठ वाजत दिल्यात, नऊ तक तरी घरात जाऊ काय. लाईट नसल्यामुळे वाघ दिसत पण नाही एक फाटो खोया होतो. कासरल असरोंडी सगळ्या ह्या साईड इकडून. हे बघा सणाची पिशवी, एवढा सण आणला होता कारण पूर्ण सारूचा आपण सारू इतका जाईल का सारूचा पूर्ण घरात सारूचा. आणि आता वाजले आहेत बरोबर नऊ वाजले, सव्वा नऊ. आत्ता बसले मी जेवण आणि चपाती आणि ह्या घरात चवळ्याचा काला ना, ही चुरंगाची भाजी सुकाट आणि ही भाजी कसली आहे मुळ्याच्या शेंग्यांची, मस्त लागली, पहिल्यांदा खाल्ले, मस्त. तर चला तर आत्ता आपण हे व्हिडिओ थांबूया. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट जर नक्की सांगा. व्हिडिओ वाटल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता परत भेटाया पुढच्या व्हिडिओत.